आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वेदिकेवर उपस्थित मान्यवर, आज आपल्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण आज साजरी करत आहोत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न, विश्वरत्न का बरं म्हटले जाते हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर भारताच्या संविधान निर्मितीला इसवी सन 1946 पासून सुरुवात झाली. भारत स्वतंत्रता राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालला नाही. त्यानुसार भारताचे संविधान तयार करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली. ती समिती संविधान सभा म्हणून ओळखली जाते. ती समिती संविधान सभा म्हणून ओळखली जाते. संविधान सभेत प्रांत आणि संस्थानाचे प्रतिनिधी यांचा समावेश होता. संविधान सभेत एकूण 299 सदस्य होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांचा विविध देशाचा संविधानाचा गाढा अभ्यास होता. त्यांनी अहोरात्र अभ्यास करून, चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडण्यात आला. त्यावर कलमांची चर्चा झाली. अनेक अनेक दुरुस्त्या सुचवण्यात आल्या. भारताच्या संविधान निर्मितीतील योगदानामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. पूर्ण संविधान लिहून झाल्यानंतर संविधान सभेत त्याला मान्यता दिली व त्याचा स्वीकार 26 नोव्हेंबर 1949 रोजी केला. म्हणून 26 नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस इतका कालावधी लागला. मूळ संविधानात 22 भाग, 395 कलमे आणि 8 परिशिष्टे यांचा समावेश होतो. देशाचा राज्यकारभार चालवण्यास सुरुवात झाली. या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक राज्य अस्तित्वात आले. म्हणून 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. यातून आपल्याला कळत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न, विश्वरत्न का बरं म्हटले जाते. म्हणूनच मला जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटतं की अंधार होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधार होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार साहेब, तुम्ही संविधान दिलं. तुमचे मानावे किती उपकार साहेब, तुम्ही संविधान दिलं. ज्योतिबाची विचारधारा टिकवण्यासाठी, निरक्षरतेचं कलंक पुसण्यासाठी तुम्ही वेचलं आयुष्य समाजाच्या सुखासाठी. तुम्ही वेचलं आयुष्य समाजाच्या सुखासाठी. आज स्वातंत्र्यात जगतो आम्ही, बाबासाहेबांना स्मरतो आम्ही, शाहू फुल्यांचे विचार उंदरीत नेतो आम्ही. जरी भाषा वेगळ्या असल्या तरी एकता कायम आहे, कारण तुम्ही लिहिलेल्या संविधानात समानतेचा नियम आहे. कारण तुम्ही लिहिलेल्या संविधानात समानतेचा नियम आहे. हा सल्लोक, ही बंधुता, ही राष्ट्रभावना वाढत जाईल, कारण रोज पहाटे सूर्य दिसला की तुमची आठवण येत राहील. कारण रोज पहाटे सूर्य दिसला की तुमची आठवण येत राहील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.